स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये संध्याकाळी पाचची वेळ. कर्मचारी घरी जाण्याच्या घाईत आणि ग्राहकांची गर्दी ओसरत असताना अचानक तीन जण लष्करी जवानांच्या गणवेशात बँकेमध्ये प्रवेश करतात. आम्हाला अकाउंट सुरू करायचंय असं म्हणत बँकेच्या कर्मचाऱ्यांकडे विचारणा करतात आणि जेव्हा बँकेचे कर्मचारी त्यांना ही सगळी प्रक्रिया समजावत असतात तेव्हा अचानक आपल्याकडचं पिस्तूल आणि चाकू काढून ते कर्मचाऱ्यांना घाबरवतात आणि एक मोठा दरोडा टाकून चक्क फरार होतात. एखाद्या सिनेमासारखी वाटावी अशी ही घटना घडली आहे कर्नाटकमध्ये. मात्र याच कर्नाटकच्या चोरीचं महाराष्ट्राशी, पंढरपुराशी असलेलं कनेक्शन पाहता आता हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं होत असल्याचं दिसून येतंय. खरं तर कर्नाटकातील विजयपुरा इथे हा दरोडा घालत असताना चोरांनी नेटफ्लिक्सवरची वेबसिरीज मनी हाईस्ट याचं तंतोतंत पालन केल्याचं दिसून आलं. त्यांनी ग्राहक व कर्मचाऱ्यांची अशी अवस्था केली की तिथे असलेल्या सगळ्यांना जवळपास मोठा धक्का बसलाय. हे नेमकं प्रकरण काय? स्टेट बँकेच्या ब्रँचमध्ये झालेली ही चोरी कशी समोर आली आणि या चोरांचं पंढरपुराशी असलेलं कनेक्शन काय, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. State bank of इंडियाच्या ब्रँच मॅनेजर तारकेश्वर यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये या चोरीच्या घटनाक्रमाविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितल्यानुसार मंगळवारी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास दिवसाढवळ्या कर्नाटकातील विजयपुरा येथील चाचान इथे असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ब्रँचमध्ये पाच मास्कधारी दरोडेखोर घुसले होते. या पाच मास्कधारी दरोडेखोरांपैकी तिघांनी लष्करी जवानांचा गणवेश घातला होता आणि त्यांनी बँकेतील कर्मचाऱ्यांकडे येऊन आपल्याला बँक अकाउंट सुरू करायचंय अशी माहिती दिली आणि त्याबाबतची प्रक्रिया विचारली. बँकेचे कर्मचारी त्यांना ही सगळी प्रक्रिया समजावत होते आणि अशातच त्यांनी आपल्याकडचं पिस्तूल आणि चाकू काढला आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना घाबरवायला सुरुवात केली. हे करत असताना त्यांच्याबरोबर असलेल्या इतरांनी बँकेमध्ये त्यावेळेस उपस्थित असलेल्या सर्व कर्मचारी आणि ग्राहकांना चक्क प्लॅस्टिकच्या पिशव्यांनी बांधून टाकलं, जेणेकरून त्यांना कुठेही पुढे जाऊन अलार्म वाजवता येणार नाही किंवा आरडाओरडा करून कुणाची मदत सुद्धा मागता येणार नाही. हे सगळं घडत असतानाच त्या पिस्तूल आणि चाकूच्या दमदाटीवरती या चोरांनी तब्बल वीस किलो सोनं आणि एक कोटी रुपयांची रोकड बँकेतून आपल्या बॅगेत भरली आणि तिथून पळ काढला. प्राप्त माहितीनुसार ही जी चोरीची रक्कम आहे त्यामध्ये सोनं आणि रोकड असं मिळून तब्बल एकवीस कोटी रुपयांचा मोठा दरोडा या दरोडेखोरांनी मारलाय. आता इथून पुढे महत्त्वाचा प्रश्न असा येतो, कर्नाटकामध्ये ही चोरी झाल्यावर या चोरीचा महाराष्ट्राशी संबंध कसा काय येईल? तर ही चोरी झाल्यानंतर हे सगळे जे पाच दरोडेखोर आहेत ते एका गाडीतून कर्नाटकातून पंढरपूरच्या दिशेने निघाले होते. पंढरपुरात ते ती गाडी घेऊन पोहोचले सुद्धा, मात्र या ठिकाणी त्यांचं एक भांडण झालं आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये चोरांची थोडीशी माहिती पोलिसांना मिळण्यामध्ये मदत झाली. पण नेमकं काय घडलं तर तर या दरोडेखोरांच्या टोळीने बोगस नंबर म्हणजे चुकीचा खोटा नंबर असलेली ही व्हॅन जी आहे ती चोरीसाठी वापरली होती. जेव्हा ते कर्नाटकाच्या विजयपुरा या जिल्ह्यातून निघाले आणि पंढरपूरच्या दिशेने जात होते तेव्हा पंढरपूरच्या दिशेला जात असतानाच एका बाईकला त्यांनी ही बोगस नंबर असलेली गाडी म्हणजेच ही व्हॅन घेऊन धडक दिली आणि याच्यामुळे स्थानिकांबरोबर त्यांचे खटके उडाले. या सगळ्यामध्ये जेव्हा ह्या बोगस गाडीचा मुद्दा चर्चेत आला तेव्हा चक्क या दरोडेखोरांनी गाडी तिथेच सोडली आणि तिथून त्यांनी पळ काढला. त्यामुळे ही गाडी चोरी करून आणली होती का, गाडी चोरल्यावरती तिचा नंबर बदलला होता का, हे सगळे मुद्दे पोलिसांना मदत करू शकतात आणि याचा तपास पुढे जाऊ शकतो. दरम्यान स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ब्रँचमध्ये घडलेली ही एकवीस कोटी रुपयांची चोरी ही सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतेय. आता या चोरीच्या प्रकरणामध्ये नेमका काय तपास होणार, कुणावर कारवाई होणार, चोर पकडले जाणार का, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. मात्र त्यांची उत्तरं येत्या काळात स्पष्ट होणं हे अपेक्षित आहे.